साहेब, राज्यात एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. ओबीसी मराठा असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. काल लक्ष्मण हाके यांच्यावर जे गेवराई येथे जे हल्ला झालेला आहे, काय सांगाल तुम्ही? तुम्ही लक्ष्मण हाकेसोबत अनेक दिवस घालवलेले आहेत, काय सांगाल हे सगळं काय झालं?
काल जो गेवराईमध्ये हाकेने स्टंट केला तो वारंवार लोकशाहीची आणि संविधानाची भाषा करतात, परंतु ते काल त्यांनी स्वतः काल कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार ते म्हणतात की या संविधानामध्ये विचाराची लढाई असली पाहिजे, काट्याकुराड्याचा काळ गेलेला आहे. आणि काल ते काट्या फिरवताना गेवराईमध्ये दिसले. याच्या मागचं प्रमुख कारण एकच असू शकतं की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार आहेत आणि मग त्या बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघडून पालकमंत्र्यावरती ब्लेम करायचा एवढाच या मागचा उद्देश आहे. कारण मराठवाड्यामध्ये बीड, जालना, संभाजीनगर, नांदेड, उस्मानाबाद असेल आणि लातूर या विभागामध्ये मराठा ओबीसी चळवळीची मुवमेंट चालते, परंतु बीड हे टार्गेट केले जात आहे. आणि मग संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये किंवा वाल्मिकराच्या प्रकरणामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांचं पालकमंत्री घेण्यासाठी त्यामध्ये काही राजकीय चोर शिरले आणि ते मीडिया ट्रायल करून मुंडेंचं पालकमंत्री कसं घेता येईल किंवा राष्ट्रवादीला कसं टार्गेट करता येईल आणि बीडची जी कायदा सुव्यवस्था आहे ती बिघडवण्याचं काम एक साधूच्या वेशामध्ये काही लोकं करतायत. आणि जरांगेंच्या आंदोलनामध्ये सुद्धा काही राजकीय चोर घुसलेले आहेत, ते कायदा सुव्यवस्था बिघडू पाहत आहात. माझं जरांगेंना, हाकेंनाही आणि काय गृहमंत्र्यांना विनंती आहे की काल हाके चॅलेंज करून हे का तिथं गेले गेवराईला आणि मग हाके चॅलेंज करून जात होते, तर त्या मधल्या काळामध्ये पोलीस यंत्रणा काय करत होते? हाकेला पोलिसांची पूस आहे का? का या गृहमंत्र्यांना या राज्यामध्ये दंगली घडवायची आहेत? खऱ्या अर्थानं गृहमंत्र्यांना जर कायदा सुव्यवस्था सांभाळता येत नसेल तर त्यांनी गृहमंत्री प गृहमंत्र्याचा विभाग हा आदरणीय अजितदादांकडे द्यावा आणि कायदा सुव्यवस्थेला चॅलेंज करणारे कुणी असू द्या, मराठा आंदोलनातले असू नाही तर ओबीसी आंदोलनातले असू द्या, नाही तर महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक असू द्या, या अशा विदोषी विदोषी विचाराच्या लोकांवर अजितदादा कडक कारवाई करतात. आणि जरांगेंनी जे आंदोलन चालू जे चालवलेलं आहे, आता कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे त्यां आणि ते कोर्टाचं तरी ऐकतील का? खऱ्या अर्थानं जरांगेंच्या आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा काही राजकीय डाव चालू आहेत आणि एक वेळ शासनाने यामध्ये कडक भूमिका घ्यावी, महाराष्ट्राच्या जनतेचं हित लक्षात ठेवावं. वेळ आली तर जरांगेला आणि हाकेला एकाच जेलच्या रूममध्ये टाकावं, त्यांना काय रात्रभर चर्चा करायची ती करू द्या. या राज्यामध्ये, या देशामध्ये कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे. परंतु याचं जे सुरुवात आहे ती सुरुवात जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या याच्यामध्ये जेव्हा गावबंदी केली जात होती त्यावेळेसच खऱ्या अर्थानं गृह विभागानं ठोस पावलं उचलली पाहिजे होती. गावबंदी करणं हे कोणाचाही अधिकार नाही, परंतु त्यामधून राजकीय प्रवृत्ती वाढत गेल्या. बीडची जाळपोळ प्रकरण झालं आणि लक्ष्मण हाकेंना माझा अभिच एक सल्ला राहील मित्र म्हणून की तुम्ही या आंदोलनामध्ये ओबीसी नेते, तिथले खासदार, आमदार, मंत्री आहेत, त्यांची मुलं घ्या तुमच्या गाडीमध्ये आणि मग आंदोलन करा. गोरगरिबाच्या मुलांना दानाला देऊ नका. आणि अजित पवार बीडचे पालकमंत्री आहेत म्हणून बीड फक्त टार्गेट करू नका. आणि हाकेंची भाषा बघा की काल बोलले की जरांगेंचं आंदोलन चालल्यानंतर आम्ही आडू, गावाचे गाव आहेत, काय युद्ध खेळायचंय का तुम्हाला? अरे आंदोलन काढायचा अधिकार सगळ्यांना आहे, ठीक आहे, पण जे आंदोलनकर्त्यांनी सुद्धा शासनाचे काय किंवा कोर्टाच्या काय गोष्टी आहेत ते मांडल्या पाहिजेत. नाहीतर आंदोलन काय तुम्हाला मुंबईलाच काय दुबईलाही घेऊन जावा ना, परंतु जे आंदोलन शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे. आणि जर मी एक या राज्याचा नागरिक म्हणून सांगतोय, राजकीय बोलत नाहीये, या आंदोलनाच्या मराठा ओबीसीच्या आंदोलनाच्या माध्यमातून गालबोट लागला किंवा शासकीय, निमशासकीय आणि खाजगी कुणाचं काय नुकसान झालं तर त्याला सर्वस्वी लक्ष्मण हाके आणि जरांगे पाटील जबाबदार राहतील. हे शासनाने त्यांना तसं काउंट करावं, अन्यथा शासनानं जर बग्याची भूमिका घेतली आणि महायुती सरकारमधलेच काही लोक दोघांना वेगवेगळ्या पद्धतीनं फूस देण्याचं काम करत असतील तर जनता हुशार झालेले आहे. आम्ही कायदा सुव्यवस्था मानणारी विचारधारेचे लोक आहोत आणि आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या सर्व तरुण मित्रांना विनंती करतोय की आंदोलन एक दहा बारा दिवसाचं असतंय, यामध्ये कुणीही कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका. तुम्ही जे आंदोलनं करताय हे तुमच्या शैक्षणिक आणि नोकरीसाठी करताय, परंतु यामध्ये जर तुमच्यावरती दंगलीचे गुन्हे झाले तर तुम्ही या शैक्षणिक व नोकरीला मुकून जाचाल आणि एकदा तुम्ही जेलमध्ये गेल्यानंतर तुमच्या आई वडिलाशिवाय तुम्हाला कोणीही सोडवायला येणार नाही. हे राजकीय आणि सामाजिक जे चोर आहेत ते चो आपल्या पोळ्या बाजून घेतील, एवढीच आपल्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या तरुणांना विनंती करायची.
जरांगे आपल्या निर्णया निर्णयावर ठामच आहेत. कोर्टाने त्यांना परवानगी नाकारलेली आहे. मुंबईत आंदोलन करता येऊ शकत नाही, गणेशोत्सवाचा काळ आहे, वाहतूक व्यवस्था विस्कळीत होईल, जनजीवन विस्कळीत होईल असं त्यांनी कोर्टाने सांगितलेलं आहे. दुसऱ्या ठिकाणी बघा म्हटलं तरी देखील जरांगे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. मी आझाद मैदानावरच करणार म्हणजे काय सांगाल तुम्ही?
तर मग जरांगे कोर्टालाही मानत नाही, मग आता मी त्यांना उपमा काय द्यावी? खरं तर मग जरांगेंना देवच म्हणावं लागेल. तुम्ही कोर्टाचीही भूमिका मांडणार नसाल, कायदा सुव्यवस्था जर मांडत नसाल आणि काय भूमिका तुम्ही काय आवाढाव्य करणार असाल, मग जरांगे पाटलांना कोणासाठी, राजेश टोपेंसाठी का रोहित पवारांसाठी आरक्षण मागताय तुम्ही? कोणासाठी? तुम्ही गरीब मराठ्यांचा विचार करा. आम्ही गरीब मराठ्यांबरोबर आहोत. मराठाच काय, कुठल्याही समाजाला गरिबीला काय पोट न नसतंय.
आणि जी सगळ्या जातीमधले गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी शासनाने का ठोस पावलं उचलले पाहिजेत. मी मी या मताचा आहे की मराठांचे जे गरीब मुलं आहेत त्यांनासुद्धा शासकीय फीमध्ये ओबीसीप्रमाणे सवलती दिल्या पाहिजेत आणि त्यांचं जे का कुटुंबाचा उदरनिर्वाह जर त्या फीमध्ये सवलत मिळाली तर ते चांगल्या पद्धतीनं आयुष्य जगू शकतात. परंतु या मराठा समाजापेक्षाही ओबीसीच्या साडेतीनशे जाती आहेत, त्यामधल्या साठ सत्तर टक्के जातींना माहीत नाही की आम्ही ओबीसी आहोत. ते मायक्रो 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 घटक आहेत, एकदम विस्कटलेले आहेत. डोंबारे आहेत, गिसाडे आहेत, पारधी आहेत, डवरी आहेत, जोशी आहेत, ते म्हणजे कुडमुडे जोशीवाले हे भटकंती करतायत आणि आपलं दोन टायमाचं अन्न आपल्याला कसं मिळेल एवढं बघतायत. परंतु या राज्यामध्ये लोक गोळा केली किंवा झुंडशाही केली म्हणजे काहीही मिळतं असं होत नाही. आणि उपाशी असणाऱ्या लोकांच्या ताटातलं जर तुम्ही एखादा घास कोण हिसकावून घेणार असेल तर हे लोकशाहीला आणि मानवतेलाही न पटणार आहे. म्हणून आपण सर्वांनी लोकहिताचं, आपण हा भारत देश लोकसंस्कृतीचा आहे आणि आपण एकमेकांना घासातला घास देतो, गावामध्ये सण सण हे साजरे करतो, परंतु हे सगळं ताटच हिसकावून घ्यायची ही भूमिका चुकीची आहे.